सांगलीत रेकॉर्डवरील गुन्हेगारांची झाडाझडती, तीनशे सहा आरोपींची पोलिसांकडून चौकशी. सांगली जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी सांगली पोलिसांनी मोठी मोहीम राबवत रेकॉर्डवरील गुन्हेगारांची झाडाझडती केली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कारवाईत एकूण तीनशे सहा आरोपींची सखोल पडताळणी करण्यात आली. सांगली, मिरज, इस्लामपूर, तासगाव, विटा आणि जत या विभागांमधील गंभीर व संवेदनशील गुन्ह्यांमध्ये सहभागी आरोपींना पोलीस ठाण्यात बोलावून त्यांच्या हालचाली, मोबाईल नंबर, संपर्कातील व्यक्ती, नातेवाईक यांची माहिती नोंदवण्यात आली. पोक्सो, खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, घरफोडी, चोरी, मोबाईल स्नॅचिंग यांसारख्या गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या आरोपींची संपूर्ण चौकशी करण्यात आली. जिल्ह्यातील विभागीय जिल्ह्यातील विभागनिहाय पडताळणी अशी: सांगली एक्कावन्न, मिरज सत्तावन्न, इस्लामपूर पन्नास, तासगाव चोपन्न, विटा सेहेचाळीस, जत अठ्ठेचाळीस, एकूण तीनशे सहा आरोपी. पोलीस अधीक्षक घुगे यांनी सांगितले की, रेकॉर्डवरील आरोपी भविष्यात गुन्हे करू नयेत तसेच गुन्हेगारीवर कडक नियंत्रण ठेवण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली. संशयित आरोपींच्या गुन्हेगारी प्रवृत्तीवर सतत लक्ष ठेवून गरज भासल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिला.
काहीच हलणार नाही. त्यामुळं बाहेर आहेत, नीट राहा, व्यवस्थित कामं करा, गुन्हेगारीकडे परत जायला नको. लक्षात येते का? हमाली कर चालतंय, कुठेही लेबर काम केलं चालतंय, पण इज्जतीनं दोन पैसे कमवून जगा, दुसऱ्याला त्रास देऊन जगण्याची गरज नाही. बाहेर काम करायला, रोजगाराला भरपूर काम आहेत, फालतू धंदे करण्याची गरज नाही. लक्षात येते का? कायदेशीर जे काय आहे आपल्याकडं, कायदेशीर मार्गाने चालायचं. लय तुमच्यावर अन्याय झाला, कुठं काही बोंब असेल, कोर्ट आहे, पोलीस आहेत, यंत्रणा आहे, स्वतःहून काही भानगडी करू नका. लक्षात येतंय? कुणी आपल्या हद्दीमध्ये करत असेल, लोकल पोलिसांना माहिती द्यायची, प्रामाणिकपणे माहिती द्या. ठीक आहे. तुम्ही परत विकायचा प्रयत्न करू नका. परत विकलं, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अडकले, परत आतमध्ये जाणार, राहिलं साहिलं आयुष्य तिकडंच. लक्षात आलंय?